तलाठी भरती, पोलीस भरती तसेच सरळ सेवांच्या इतर भरत्यांसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत युरोपातील प्रबोधनाचा युग. आज युरोप खंड अनेक क्षेत्रात आघाडीवर आहे. पण मध्ययुगीन युरोपातील समाज मागासलेल्या अवस्थेत होता. समाजावर धर्मगुरूंचा प्रभाव होता. ते जे सांगतील ते लोकांना मान्य करावे लागे. धर्मगुरूंची प्रवचने हे लोकांचे ज्ञान मिळवण्याचे प्रमुख साधन होते. धर्मगुरूप्रमाणे राजघराण्यातील लोक व सरदार, उमराव यांनाही समाजात महत्त्वाचे स्थान असे. प्रबोधन युरोपातील ही स्थिती हळूहळू बदलू लागली, कारण युरोपात पुढील काळात वैचारिक जागृती घडून आली. धर्मगुरू, सरदार, उमराव यांच्याइतके सामान्य माणसाच्या भावनाही महत्त्वाच्या आहेत. तसेच प्रत्येक माणसाला एक व्यक्ती म्हणून मूल्य आहे ही जाणीव झाली. बुद्धीला पटेल तेच मान्य करावे हा विचार लोकांना समजला. या वैचारिक जागृतीला प्रबोधन असे म्हणतात. विविध कारणांमुळे युरोपात प्रबोधन घडून आले. छपाई यंत्राचा शोध. इसवी सन 1450च्या सुमारास छपाई यंत्राचा शोध लागला. तोपर्यंत हस्तलिखित पुस्तके होती. ती सर्वांना वाचायला मिळणे शक्य नव्हते. शिवाय ती लॅटिन किंवा ग्रीक भाषेत असत. सर्वसामान्य लोकांना या भाषा समजत नसे. छापण्याच्या कलेमुळे लोकांच्या भाषेत लिहिलेली पुस्तके अनेक लोकांना वाचता येण्याची सोय झाली. नवे साहित्य, नवे विचार. स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा. केवळ इतर कोणी सांगतो म्हणून त्यावर विसंबून राहू नका, असे रॉजर बेकनने सांगितले. इटालियन कवी दांटे याने डिव्हाइन कॉमेडी हा काव्यसंग्रह लिहिला. या काव्यसंग्रहात माणसाच्या भावनांचे वर्णन केले आहे. शेक्सपियर या इंग्रजी लेखकाने माणसाच्या मनातील राग, लोभ, प्रेम या भावनांवर आधारित कथा आपल्या नाटकातून रंगवल्या आहेत. कलाक्षेत्रातील बदल. चित्रकला, मूर्तिकला या क्षेत्रातही नव्या प्रकारच्या विषयांचे चित्रण केले गेले. लिओनार्डो the Vinci याने मोनालिसा या चित्रात एका तरुणीच्या चेहऱ्यावरील हास्याचे अप्रतिम चित्रण केले आहे. यापूर्वीच्या काळात सामान्य माणूस चित्रकलेचा विषयच होऊ शकत नव्हता. फक्त धर्मकथांवर आधारलेली चित्रे काढली जात असे. विज्ञानातील प्रगती. गॅलिलिओ, हॅले यांसारख्या खगोलशास्त्रज्ञांच्या शोधांमुळे ग्रहमालेबद्दल अधिक माहिती उपलब्ध झाली.
सूर्य पृथ्वीभोवती फिरतो, ग्रह आणि धूमकेतू हे आपल्यावर संकटे आणतात इत्यादी समज पूर्णपणे खोटे आहेत हे माणसाला समजले. प्रगतिशीलतेवर आधारित वैज्ञानिक दृष्टिकोनामुळे खगोलशास्त्राप्रमाणेच पदार्थविज्ञान, रसायनशास्त्र, शरीरशास्त्र इत्यादी विषयांतही अनेक नवे शोध लागणे सुरू झाले. भौगोलिक विज्ञान शोध. लांबचा प्रवास करू शकतील अशी जहाजे तयार करण्याचे ज्ञान प्रबोधन युगात प्राप्त झाले. अचूक नकाशे बनवण्याचे शास्त्रही अवगत झाले. होकायंत्राची माहिती झाली. या प्रगतीमुळे नवे भूप्रदेश शोधण्याच्या चळवळी युरोपात सुरू झाल्या. आशियातून युरोपाकडे जाण्याचा एकच व्यापारी मार्ग तोपर्यंत माहीत नव्हता. या खुश्कीच्या मार्गाने. खुश्कीचा मार्ग म्हणजे जमिनीवरून जाणारा मार्ग. इ. स. 1453 मध्ये तुर्की लोकांनी हे शहर रोमन सम्राटांकडून जिंकून घेतले. त्यामुळे नवे मार्ग शोधण्याची गरज निर्माण झाली. नौकानयन शास्त्रातील प्रगतीमुळे युरोपातील अनेक धाडसी खलाशांनी जगातील नवे प्रदेश शोधून काढण्याच्या मोहिमा हाती घेतल्या. Columbus, Amerigo Vespucci, Vasco da Gama इत्यादी खलाशांच्या यशाने या मोहीम फत्ते झाली. ह्या मोहिमेमुळे अमेरिका खंडाचा शोध लागला व भारत व पूर्वेकडील अन्य देशांकडे जाण्याचे नवे सागरी मार्ग माहीत झाले. धर्मसुधारणा चळवळ. प्रबोधनामुळे धर्मगुरूंच्या व पोपच्या अधिकारांना आव्हान मिळाले. हस, मार्टिन ल्युथर यांसारख्या विचारवंतांनी धर्मगुरूंच्या अन्यायकारक आज्ञा लोकांनी मानू नयेत अशी शिकवण दिली. बायबल हा धर्मग्रंथ वाचून लोक स्वतःच्या धर्मज्ञानाचा अर्थ लावू शकतात, त्यामुळे धर्मगुरूंची आवश्यकता नाही असे त्यांनी सांगितले. त्यामुळे व्यक्तिस्वातंत्र्याच्या विचारांचे वारे युरोपात वाहू लागले. आधुनिक काळात युरोपात घडून आलेल्या सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक व राजकीय बदलांची सुरुवात प्रबोधन युगात झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.